नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे गोकुळाष्टमी आणि चौथा श्रावणी सोमवार. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये गोकुळाष्टमीबद्दल सविस्तर माहिती आणि श्रावणी सोमवारबद्दल सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या दिवशी गोकुळाष्टमीचा आणि श्रावणी सोमवारचा उपवास एकत्र धरला जाणार आहे, परंतु गोकुळाष्टमीचा उपवास हा उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो आणि श्रावणी सोमवारचा उपवास हा आपण आज संध्याकाळी सोडणार आहोत. दिवशी दोन उपवास असतील आणि एक उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असेल तर मग श्रावणी सोमवारचा उपवास आपण कसा काय सोडायचा हा प्रश्न सगळ्यांच्या मनात आला असेल, तर त्याबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याआधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्समध्ये ओम नमः शिवाय आणि श्री कृष्णाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. शास्त्रामध्ये सांगितलेले आहे की जर आपल्या एका दिवसात दोन उपवास असतील तर आपल्याला एक उपवास सोडायचा असेल तर तो आपण सूर्यास्तानंतर भाताचा वास घेऊन सोडायचा. परंतु मित्रांनो, जर आपण भाताचा वास घेतला तर आपल्या श्रीकृष्ण जयंतीच्या आधीच उपवास सुटून जाईल. तर मग आपण नक्की काय करायचे? तर मग मित्रांनो, एका पारणातून दुसऱ्या पारणात जायचे असेल आणि आपल्याला एकाच दिवशी दुसरे पारण करायचे असेल तर ते आपण पाणी पिऊन करू शकतो. म्हणजेच काय, तर आपण सायंकाळी सूर्यास्तानंतर पाणी पिऊन श्रावणी सोमवारचा उपवास सोडायचा आणि कृष्ण जयंतीचा उपवास हा कंटिन्यू राहतो. अशा प्रकारे आपण उपवासही सोडला जातो, श्रीकृष्ण जयंतीचा उपवासही खराब होत नाही. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आपल्या आपल्याला श्रीकृष्ण जयंती आणि श्रावणी सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.